मला सांगायला आनंद होतो की त्या व्यक्तीचं जीवन वाचवण्याचं काम दादांच्या त्या मदतीनं केलेलं आहे आणि खरंच अशा व्यक्तीसाठी आपण उभे राहूया. काळ बदलत चाललाय, तशा परिस्थिती बदलत आहेत आणि त्या परिस्थिती समजण्यासाठी आज सोशल मीडिया खूप ऍक्टिव्ह झालेला आहे. माननीय विशाल दादा, मला महत्वाची गोष्ट एक सांगायची आहे. प्रत्येकाला मतदानाचा अधिकार आहे आणि प्रत्येकाला एकच मत द्यावं लागणार आहे. तर मला वाटतंय आपण मतदान विचार करून करूया. माननीय विशाल दादा आज आपल्याकडे आलेले आहेत. एक मोठं कर्तृत्ववान आणि विचारी धैर्यशील नेतृत्व आहे. आपण पुराणातल्या कथा ऐकतो, इकडच्या तिकडच्या. मला सत्य घटना सांगायला आवडेल. माननीय दादा ज्यावेळी माझ्या स्वतःच्या भावाला एका गोष्टीसाठी गरज होती, आता ती गोष्ट म्हणजे तो व्यवसाय सुरू करत होता आणि त्याच्या जवळचा जो रस्ता होता तो दादांच्या मालकीचा होता. मला अजूनही आठवतंय, मी आणि माझे काका एडी काका आम्ही दादांना भेटायला गेलो होतो. तेव्हा दादांनी एका फक्त शब्दात सांगितलं की योगेश हे सुरू करतोय तर आम्ही त्याला मदत करू, आणि दादांनी तो रस्ता दिला म्हणून आज त्याचा व्यवसाय उभा आहे आणि एक कुटुंब चांगल्या पद्धतीनं चाललंय. मला तुम्हाला सांगायचं आहे, या सत्य घटनेवरून अशा पद्धतीची मदत करणारे हे दादा आहेत, विशाल दादा. आणि एक दुसरी गोष्ट म्हणजे कदाचित दादा हे विसरूनही गेले असतील की त्या जागेसाठी मी होय म्हटलो होतो, योगेश आणि योगिता मला भेटायला आले होते, पण ते मी मात्र माझ्या काळजात चांगलं कोरून ठेवलेलं आहे. आज दादा येत आहेत म्हटल्यावर आवर्जून मला त्यांना भेटावंसं वाटलं. ही गोष्ट, हे नातं उमेदवाराशी असावं आणि भविष्यात ते त्यांचं काम खरंच चांगलं करतील. आणि दुसरी घटना ही तितकीच ज्वलंत आहे दादा, तीही तुमच्या लक्षात आहे की नाही मला माहित नाही, पण मला आठवण करून द्यायचं आहे. सांगलीचा महापूर आपण सर्वांनीच बघितला. त्या महापुराच्या वेळी माझी स्वतःची मावस नणंद, तिचे आई वडील आपल्या बायपास रोडला एक बिल्डिंग आहे तिथं ते अडकलेले होते आणि त्यांची तिच्या सासऱ्यांची परिस्थिती थोडीशी नाजूक होती की ते आजारी होते, पण परिस्थिती अशी होती की त्या दोघांना बाहेर काढणं खूप गरजेचं होतं. आणि मी तिथं फेऱ्या मारल्या, कारखान्यातली आपली बरीच मुलं होती मदतीसाठीची, पण त्यांचं म्हणणं असं होतं की ती बिल्डिंग ज्या ठिकाणी आहे त्याच्या पुढच्या बाजूला खूप मोठा डोहा आहे आणि आम्ही तिथं जाऊ शकत नाहीये. दादा अनायसे त्या ठिकाणी फिरत होते, बघत होते की कुठं कुठं मदत यंत्रणा कशा पद्धतीनं चालू आहे. आणि त्या तिथं मी नेमकी भेटले की दादा असं होतंय.
आपण काय करता येईल? मग विशाल दादांनी सांगितलं की आपण काहीतरी मार्ग काढूया. तिथं असणाऱ्या जेसीबीच्या ड्रायव्हरला सांगितलं की बाबा रे, ही मदत आपल्याला केली पाहिजे. तिथं एक तराफा अरेंज केला दादांनी. त्या जेसीबीमध्ये मी स्वतः होते आणि आम्ही आत गेलो आणि त्या ठिकाणचे माझ्या मावस नणंदबाईंचे सासू सासरे त्या तराफ्यावरून परत जेसीबी म्हणून सुखरूप आले. आणि मला सांगायला आनंद होतो की त्या व्यक्तीचं जीवन वाचवण्याचं काम दादांच्या त्या मदतीनं केलेलं आहे. आणि खरंच अशा व्यक्तीसाठी आपण उभे राहूया. आणि मला एवढंच वाटतं की आयुष्यात बऱ्याच गोष्टी घडत असतात, राजकारणातली स्थित्यंतरं आपली पिढी बघतच आहे, पण या स्थित्यंतरामध्ये सुद्धा योग्य आणि आपलं मत वाया जाणार नाही याचा तुम्ही विचार करावा आणि आपल्या दादांसोबत आपण राहावं एवढंच सांगते आणि आपली रजा घेते. धन्यवाद.